shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र असा मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून सुरू झालेला आहे. उद्या सात डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्यातील champashashti आलेली आहेत. मार्गशीर्ष शुद्ध षष्टी ही तिथी champashashti म्हणून साजरी केली जाते. हा आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी मल्हारी नवरात्र सुरू होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत हे चंपाषष्ठीचे सहा दिवसांचे नवरात्र असते. यास खंडोबाचे नवरात्र असे म्हणतात. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात व भक्तिभावाने साजरा केला जातो. जेजुरी या गावी मल्हारी देवस्थान जे आहे तर ते आहेत. या चंपाषष्ठीच्या दिवशी शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणी व मल्ल दैत्यांचा वध केला. मल्हारी मार्तंड हा महादेवाचा एक अवतार होता. कृतयुगात ब्रह्मदेवाने मणी व मल्ल राक्षसांना वर दिले होते की तुमचा पराभव कोणी करू शकत नाही. हे वर प्राप्त केल्यावर ते उत्तम होऊन लोकांना त्रास देऊ शकतात. त्यांचा हा त्रास बघून ऋषीमुनींनी देवांकडे प्रार्थना मागितली तेव्हा भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचे रूप घेऊन आपले सात कोटी अर्थात येळकोट सैन्य घेऊन राक्षसावर चालून गेले आणि त्यांचा वध या चंपाषष्ठीच्या दिवशी केला आणि म्हणून त्यांना समर्पित हा जो दिवस आहे तर हा साजरा केला जातो. वाईटावरती चांगल्याची मात म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो आणि म्हणून या दिवशी दिवा लावायला खूप महत्त्व आहे. या दिवशी घरामध्ये नागदिवे लावले जातात आणि म्हणून आपल्याला उद्या या चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने फक्त चोवीस तासातच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
vastushasra आणि आपल्या हिंदू धर्मात दिवा लावण्याचे विशेष महत्त्व आहे. दिवा लावणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. शास्त्रानुसार दिवा लावल्याने देवाचा आशीर्वाद मिळतो आणि धार्मिक भावना ज्या आहेत तर त्या व्यक्त होतात. दिवा लावल्याने आपल्याला देवांचा आशीर्वाद तर मिळतोच, पण त्यामुळे घरातील आर्थिक स्थितीही सुधारत असते. यामुळे घरात सुख शांती ही कायम टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. दिव्याला ज्ञानाचे, प्रकाशाचे आणि त्यागाचे प्रतीक मानले जाते. घरात दिवा लावल्याने घरातील दारिद्र्य हे नष्ट होते आणि म्हणून आपल्याला आपल्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी हा एक उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. उद्याच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं, तळी नाही भरली तरीही चालेल, परंतु हा एक दिवा जो आहे तर तो तुमच्या घरामध्ये नक्की लावायचा आहे. हा दिवा लावल्याने संपूर्ण चंपाषष्ठीचे फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. भगवान शिव, भगवान खंडोबा हे तुमच्यावरती नेहमी प्रसन्न राहतील. जर तुमच्या घरात, तुमच्या जीवनात काही दुःख असेल, एकामागून एक अडचणींना तुम्हाला सामोरी जावं लागत असेल, सतत तुमच्या मागे अडचणी येत असेल, मग ह्या अडचणी शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक अडचणी तुम्हाला येत असेल, आलेला पैसा तुमच्या घरात टिकत नसेल, कोणत्याही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, तर उद्याच्या दिवशी हा उपाय तुम्हाला अवश्य करायचा आहे. उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतरनं हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, कारण चंपाषष्ठीची जी पूजा असते तर ती सायंकाळी केली जाते आणि म्हणून आपल्याला हा उपाय देखील सायंकाळीच करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला दिवे लागणार आहेत. तर आता हे किती दिवे घ्यायचे आहेत? तुमच्या घरामध्ये जर पाच सदस्य असेल, अगदी लहान मुलं वगैरे पकडून जर तुमच्या घरात पाच सदस्य असेल तर तुम्हाला दहा दिवे बनवायचे आहेत. जर तुमच्या घरा घरामध्ये तीन व्यक्ती असेल तर तुम्हाला सहा दिवे बनवायचे आहेत. म्हणजे एका व्यक्तीला दोन दिवे, म्हणजेच घरातल्या व्यक्तींपेक्षा दुप्पट दिवे जे असतात तर ते तुम्हाला हा उपाय करण्यासाठी बनवायचे आहेत. ही एक सेवा आहे, तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. तर हे दिवे तुम्हाला कणकेचे बनवायचे आहेत. बाजरीचं कणिक तुमच्या घरात असेल तर त्या बाजरीच्या कणकेचे हे दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. बाजरीचं कणिक नसेल तर गव्हाचं कणिक घ्या, त्यामध्ये हळद टाका आणि त्याचे असे तुम्हाला दिवे बनवायचे आहेत. ते तुम्हाला उकडून घ्यायचे आहेत. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला कापसाच्या वाती लावायच्या आहेत. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तेल तुम्ही या दिव्यामध्ये घालू शकता. हे सगळे दिवे तुम्हाला एका ताम्हणामध्ये घ्यायचे आहेत, एक ताटात घ्यायचे आहेत. दिव्यांच्या मध्ये तुम्हाला थोडी थोडी चिमूटभर हळद टाकायची आहेत. एका वाटीमध्ये तुम्हाला थोडासा भंडारा, ज्याला हळद म्हणतात, तर ती एका वाटीमध्ये घ्यायची आहेत. यानंतर हे दिवे घेऊन आपल्याला आपल्या देवघरापाशी जायचं आहे. देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर हा भंडारा जो असणार आहे तर हा आपल्या देवघरातील प्रत्येक देवांवरती तुम्हाला थोडा थोडा टाकायचा आहे, अर्पण करायचा आहे. यानंतर ना आपल्याला या दिव्यांनी आपल्या देवघरातल्या देवांना ववाळायचं आहे. ज्या प्रकारे आपण आरती करतो त्या प्रकारे या दिव्यांनी आपल्या घरातील देवांचं औक्षण करायचं आहे. यानंतर आपल्या घरात जर लहान मुलं असेल तर त्या मुलांवरून आपल्याला या दिव्यांनी औक्षण करायचं आहे आणि हे जे दिव्या आहे तर हे आपल्याला पुन्हा आपल्या देवघरामध्ये तसेच ताटामध्ये ठेवून द्यायचे आहेत. आता जो भंडारा तुम्ही वाटीमध्ये घेतलेला आहे, देवांना लावला आहे, तर तो भंडारा थोडासा हातामध्ये घ्यायचा, घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर गेल्यानंतर ना चार दिशेला तुम्हाला थोडा थोडा हा भंडारा जो आहे तर तो येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणत फेकायचा आहे. यानंतर ना थोडासा भंडारा हातात घेऊन आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यांमध्ये तुम्हाला टाकायचा आहे. भंडारा टाकल्यानंतर ना घरं झाडू नका, दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही घरं झाडून हा भंडारा जो आहे तर तो झाडून काढायचा आहे. तर अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी आपला हा दिव्यांचा उपाय जो आहे तर तो नक्की करायचा आहे. प्रत्येक घरामध्ये हा उपाय अवश्य करा. याचा परिणाम जो आहे तर तो तुम्हाला काही दिवसातच दिसून येईल. येणारं वर्ष हे आपल्याला आनंदाचं, सुखाचं, उत्तम आरोग्याचं जाईल. तसेच नवीन वर्षात आपली भरभरून अशी प्रगती, भरभराट होईल. यासाठी तुम्ही हा दिव्याचा उपाय उद्या नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.